लोकसभा निवडणुकीचे निकाल आता आपल्या हाती येत आहेत. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, माढा यामध्ये महाविकास आघाडी पुढं असल्याचं आपल्याला जाणवत आहे. कोल्हापुरातून दुसऱ्या फेरी अखेर शाहू महाराज 10,000 मतांनी पुढं आहेत. हातकणंगलेत महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील पुढं आहेत. सांगलीमध्ये विशाल पाटील यांनी तब्बल 25,000ची आघाडी घेतलेली आहे. माढामध्ये धैर्यशील मोहिते पाटील 10,000 मतांनी पुढं आहेत. सोलापुरात प्रणिती शिंदे 10,000 मतांनी आघाडीवर आहेत. याशिवाय चिकोडी मतदारसंघात आपल्या कोल्हापूर शेजारी काँग्रेसनं आघाडी घेतलेली आहे. माढा, सोलापूर, चिकोडी, सांगली, सातारा या सर्वच मतदारसंघात महाविकास आघाडी जोरदार पुढे जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर महायुती मात्र पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पिछाडीवर पडलेला आपल्याला दिसत आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांनी आघाडी घेतलेली आहे. म्हणजे एकूणच पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं मोठी आघाडी घेतल्याचं आपल्याला दिसत आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा. नमस्कार.